लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लातूरच्या देवणी तालुक्यातील वलांडी येथे गुढीपाडवा चैत्रमास मराठी नूतन वर्षी शेख शहाबुद्दीन सर्वदिया यांचा उरूस पिढ्यानपिढ्या गेल्या अनेक वर्षांपासून चालत असलेल्या शेख शहाबुद्दीन सर्वदिया यांचा उरूस एकाच दिवशी काढण्यात येतो. शेख शहाबुद्दीन सर्वदिया हे वलांडीतील सर्वधर्मीय हिंदू मुस्लिम समाजाचे आद्य दैवत असल्याने या शहाबुद्दीन सर्वदियांना सर्वधर्मीय लोक यांचे दररोज दर्शन घेऊनच आपले दैनंदिन व्यवहार चालू करतात. या शहाबुद्दीन बाबांना गावातील मुस्लिम समाजापेक्षा हिंदू समाजातील बांधव आपले प्रत्येक सणाला नैवेद्य दाखवूनच आपला सण साजरा करतात. तर सर्व धर्म यांच्या वतीने गुढीपाडवा या शुभ मुहूर्तावर शहाबुद्दीन बाबांचा उरूस जुन्या गावातील खुर्शीद मुंजेवार यांच्या घरून वाजत गाजत पोलिसांच्या चोख बंदोबस्तात असतो. यावेळी शहाबुद्दीन बाबांचे वार्षिक पुजारी म्हणून आजम मुंजेवार काम पाहतात. यावेळी गावातील माजी आमदार धर्माजी सोनकवडे यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक आणि प्रमुख नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी मुस्लिम समाजाच्या नवतरुणांनी मोठ्या संख्येने भाग घेतला होता. यावेळी देवणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक गोपाळ वराडे यांचा ताफाने चोख बंदोबस्त ठेवला होता. रिपब्लिकन वार्तासाठी जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन, लातूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.